सध्या सोशल मीडियावरती एका शेतकऱ्याच्या कुत्र्याचा एक सुंदर व्हिडिओ व्हायरल होतोय. कधीकधी प्राणी आपल्याला बरंच काही शिकवून जातात. या व्हिडिओमध्ये असंच काहीच आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. बरेचसे शेतकरी कुत्रा हा प्राणी पाळत असतात. आता कुत्रा हा किती इमानदार असतो हे सर्वांनाच ठाऊक आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक शेतकरी आपल्या शेतामध्ये पाणी देत असताना त्या कुत्र्याने केलेली कृती सगळ्याच नेटकऱ्यांना आवडलेली आहे. शेतकऱ्यांना सर्वच जण सपोर्ट करतात, मग त्यात प्राण्यांचा सुद्धा समावेश असो. परंतु भारतात अजून काही सरकार शेतकऱ्यांना सपोर्ट करत नाही अशा अनेक कमेंट्स लोकांनी केलेले आहेत. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक कुत्रा अक्षरशः त्या शेताला पाणी पुरावे यासाठी तो काही ते करत आहे. ते पाहून अनेक नेटकऱ्यांनी त्या कुत्र्याचे कौतुक केलेले आहे. अनेक वेळा शेतकऱ्याच्या मदतीला कुत्रा हा प्राणी खूप उपयोगी येतो. सध्या सोशल मीडियावरती हा गोड व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे.